नमस्कार, श्री गणेशाय नमः. मेष राशींच्या लोकांचे आपण यावर्षी म्हणजे येणाऱ्या 2025 सालाचे राशी भविष्य आपण बघणार आहोत. 2025 हे मेष राशीच्या लोकांसाठी कसे जाते ते आता आपण यापुढे बघूयात. वर्षाची सुरुवात आपल्यासाठी अनुकूल होण्याची संभावना आहे. यावर्षी कुटुंबातील एखाद्याचा विवाह होऊ शकतो. जे संतती प्राप्तीस इच्छुक आहेत त्यांचीही इच्छा यावर्षी पूर्ण होऊ शकते. प्रणयी जीवनासाठी वर्षाची सुरुवात अनुकूल आहे. आपण प्रेमिकेशी उत्तम समन्वय साधू शकाल. या संपूर्ण वर्षात आपले संबंध सुधारण्यावर आपण लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे यावर्षी मेष राशीच्या लोकांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. वैवाहिक जीवन सुखावह होईल. आपणास वैवाहिक जीवनाचा आनंद घेण्याच्या संधी मिळतील. आपापसातील समन्वय चांगला असेल. एकमेकांपासून लाभसुद्धा होईल. वर्षाच्या सुरुवातीला कौटुंबिक तणाव वाढू शकतो. या वर्षात आपल्या खिशावर होत असल्याने परिणाम दिसून येईल. आर्थिक स्थितीत चढ उतार होत असल्याचे दिसेल, तरी आपण चांगली अर्थप्राप्ती करण्यात यशस्वी व्हाल. यावर्षी मेष राशीच्या लोकांचे वैवाहिक आपण जीवन बघितले. एकाहून अधिक कामातून धनप्राप्तीचे मार्ग आपणास दिसू लागतील. या वर्षात आपण एखादी प्रॉपर्टी सुद्धा खरेदी करू शकता, त्यामुळे आपणास चांगला लाभसुद्धा होईल. आपल्या गोड बोलण्याने इतरांकडून आपले काम करून घेण्यात आपण यशस्वी व्हाल. कारकिर्दीसाठी हे वर्ष चांगले आहे. व्यवसायासुद्धा चांगला पाठिंबा मिळेल. यावर्षी मेष राशीच्या लोकांचे व्यावसायिक जीवन कसे जाईल हे आता आपण बघितले. यानंतर आपण मेष राशीच्या भागीदारीविषयी जाणून घेऊ. व्यावसायिक भागीदाराशी जवळीक वाढेल. व्यापारात चांगला लाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना यावर्षी वरच्या पदावर काम करण्याची संधी मिळू शकते. तसेच पगारवाढ सुद्धा होऊ शकते. यावर्षी कार्यक्षेत्री काही लोक आपल्यासाठी समस्या निर्माण करू शकतात, त्याबद्दल सतर्क राहावे.
तसेच मेष राशीच्या लोकांनी नोकरी करताना आपण ज्या काही गोष्टी करत आहोत किंवा संधी मिळत आहे त्याकडेही लक्ष देण्याची फार गरज आहे. तसेच यावर्षी प्रगती करण्याची मोठी संधी मिळेल. दूरवरच्या प्रवासात आपणास मानसन्मान प्राप्त होऊन आपली सामाजिक प्रतिमा उंचावेल. आईवडिलांची प्रकृती आपणास त्रस्त करू शकते. असे असले तरी वर्षाच्या मध्यास परिस्थितीत सुधारणा होऊ लागेल. या वर्षात आपण प्राप्तीसुद्धा चांगली होईल. तर यावर्षी येणाऱ्या 2025 साली मेष राशीच्या लोकांनी आपले आई-वडील व परिवाराच्या प्रकृतीकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे. कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. स्वतःवर विश्वास ठेवल्याने आपली सर्व कामे होऊ लागतील. इतरांना सुद्धा मदत करा. या वर्षात एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज काढण्याचा प्रयत्न यशस्वी होऊ शकतो. या वर्षात विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडथळे आले तरी सुद्धा ते परीक्षेत यशस्वी होतील. स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. हे वर्ष उच्च शिक्षणासाठी चांगले आहे. या वर्षात आपली एखादी मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. या वर्षात आपण आजारी पडण्याची शक्यता असल्याने आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. प्रकृतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. तर असे होते मेष राशीचे 2025 या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आपण चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.